त्या व्हायरल डिसीजमध्ये कसं होतं, आज घरातले जेवढे सदस्य आहेत त्याच्यातल्या एकाला कोणाला झालं की लगेच तो दुसऱ्याला व्हायरल होऊन जातो. बाहेरचे जे फूड्स असतात ते शक्यतो तुम्ही टाळावेत.
हं.
पाण्यातनं होऊ शकतं व्हायरल तुम्हाला.
हं.
दुसरी गोष्ट होतं, तुम्हाला आयसोलेशनमध्ये गेलं पाहिजे ॲटलीस्ट दोन दिवस तरी. आजार होऊ नये त्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा की तुम्ही हेल्दी फूड हा सगळ्यात रिकमेंडेड करेन की तुम्ही हेल्दी फूड खावा. मधुमेहामध्ये दोन ते तीन गोष्टी आहेत. एक तुम्हाला अ, जेनेटिकली आलेला आहे, स्ट्रेस इंड्युस्ड एक असतो आणि तिसरी गोष्ट जी असते, तुम्ही एक्सेसिव्ह गोड खात असाल तर होऊ शकतं.
हं, हं. हं. हं, हं.
जर समजा तुम्ही मॉनिटरिंग व्यवस्थित करत असाल, आज जर समजा एखादा पेशंट आला माझ्याकडं, त्याचा बीपी हाय दिसतोय, तर मी काय करू शकतो, बाबा दादा तुम्ही एक चार पाच दिवस सलग या, सकाळ संध्याकाळी एकदा बीपी चेक करू. बीपी चेक करायची पण एक पद्धत आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Nilesh Parab गप्पा टप्पाच्या नवीन भागात तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत Dr Vishal Mohite. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
Sir, कृपया आमच्या प्रेक्षकांना तुमची थोडक्यात ओळख करून द्या. तुम्ही काय करता, तुमचं क्लिनिक कुठे आहे याबद्दल.
ओके. मी Dr Vishal Mohite.
हं.
मी कराडवरून आहे. माझं क्लिनिक हे कराडपासून जवळच ओंड म्हणून एक गाव आहे. त्या खेडेगावामध्ये माझं क्लिनिक आहे.
हं. हं.
मी अ, दोन हजार वीस साली ज्यावेळेस कोविड होता त्या टायमिंगलाच अ, माझं क्लिनिक मी चालू केलं आणि त्या गावामध्ये मी माझी सेवा चालू केली.
हं. ओके.
आज मला पाच वर्ष झालेत. त्या गावानं बऱ्यापैकी अ, सेवा करायचा चांगला अ, लाभ दिला मला आणि माझं व्यवस्थित वगैरे क्लिनिक आहे तिथं.
हं. ओके. सर, तुम्ही तुमच्या दवाखान्यात General Practitioner म्हणून काय काय सेवा देता किंवा कोणत्या कारणासाठी लोकं तुमच्याकडे येतात?
मोस्ट ऑफ the कसं होतं, General Practitioner म्हणलं की गावातलं सगळ्यात पहिल्यांदा जो डॉक्टर येतो तो General Practitioner येतो.
हं. हं, हं.
त्याच्यामध्ये जी सेवा देता येते म्हणजे थोडक्यात तुमची ताप असू दे, सर्दी असू दे, खोकला असू देत, त्याच्या व्यतिरिक्त आणखीन डेंग्यू असू देत, टायफॉइड असू देत किंवा तुमचं मलेरिया असू देत, ह्या ज्या ट्रीटमेंट आहेत, ज्या बेसिक ट्रीटमेंट असतात, त्या आम्ही ते General Practitioner म्हणून आम्ही तिथे देतो.
हं. हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
आणि अ, गेले एक पाच वर्ष झाले या गोष्टी मी चालू सातत्यानं ठेवलेल्या आहेत.
सर, ज्यांना अ, ताप आहे, सर्दी आहे, खोकला आहे, असे पेशंट ज्यावेळी तुमच्याकडे येतात, त्यावेळी तुम्ही सर्वात प्रथम काय चेक करता?
लाईन ऑफ ट्रीटमेंट त्याची काय आहे, त्यानं पहिल्यांदा काय केलेलं आहे, माझ्याकडेच पहिल्यांदा आला आलेला आहे की पहिल्यांदा त्यानं फर्स्ट चॉईस दिलेली मेडिकल आहे. काही कारण काय होतं, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही अ, गाव लेव्हलला बघायला गेलात, तर पेशंट काय करतो की मला पहिल्यांदा केमिस्टमध्ये जायचं आहे.
हं.
त्याला जायचं सांगायचं मला एक सर्दीवरची गोळी दे.
हं.
पहिली त्याची हिस्ट्री व्यवस्थित घेणं फार महत्त्वाचे आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर मग तुम्ही जे सगळ्यात पहिल्यांदा बघणार त्याचा ताप, सर्दी, खोकला हा किती दिवसापासूनचा आहे.
हं, हं.
त्याच्यानुसार तुमची लाईन ऑफ ट्रीटमेंट ही पुढची ठरणार काय आहे ते.
हं, हं, हं.
आणि ते बघितल्यानंतरच आपलं मग रूल आउट करायचं की त्याला पुढे इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे की तो बेसिक ट्रीटमेंटवरतीच क्लिअर होतोय.
ओके.
हे बघणं फार गरजेचं असतं.
डॉक्टर, आपण नॉर्मली बघतो की ज्यांना सर्दी झालेली असते त्यांना ताप पण येतो, खोकला पण येतो. म्हणजे हे थोडंसं रिलेटेड आहे का?
हो. बेसिकली कसं होतं, जस्ट ताप येणं ही गोष्ट वेगळी राहते.
हं.
ताप, सर्दी आणि खोकला असणं. ज्यावेळेस पेशंटला सर्दी असते, प्लस ताप असतो, त्याला सायनसचा त्रास असू शकतो. जनरली आता आम्ही जनरल प्रॅक्टिसमध्ये काय बघतो, की पेशंट काय म्हणतो, की डॉक्टर मला ॲलर्जी आहे.
हं.
मग मला काय होतं, जरा जरी धुळीत गेलं की मला सर्दी होते, सर्दी झाली की ती सर्दी मुरते.
बरोबर.
आणि पेशंट पहिल्यांदा काय करतो, की पहिल्यांदा आणखीन घरातल्या घरात ट्रीटमेंट घ्यायला प्रयत्न करतो.
बरोबर.
वाफारा घेतो.
हं.
ज्याला सायनसचा त्रास आहे त्यानं वाफारा घेतला की सर्दी त्याची स्टक होते. स्टक होते म्हणजे त्याला आम्ही सायनसायटिस म्हणतो.
हं.
ते जर झालं तर सायनस झाला तर डोकं दुखायला चालू होतं, त्याच्यानंतर फीवर यायला चालू होतो.
हं.
पेशंट दोन तीन दिवस त्याच्यामध्येच घेतो.
बरोबर.
मग आम्ही रूल आउट करताना पहिल्यांदा त्याला ताप कुठल्या गोष्टीमुळे आला हे रूल आउट करतो आणि मग लाईन ऑफ ट्रीटमेंट देतो.
अ, ओके. पण कॉमन रिझन काय असतात? म्हणजे सर्दी, खोकला, ताप हे हे आजार म्हणजे थोडे अ, नेहमी येतात, म्हणजे कॉमन आहेत थोडे.
हो.
पण त्याचं काय रिझन आहे?
हे जे आजार आहेत ह्याला बेसिकली म्हणायला गेलं तर व्हायरल ट्रीटमेंट म्हणतो.
ओके.
व्हायरल डिसीज म्हणतो आपण, Treatment नाही, व्हायरल डिसीज म्हणतो.
Okay, okay. हं.
त्या व्हायरल डिसीजमध्ये कसं होतं, आज घरातले जेवढे सदस्य आहेत त्याच्यातल्या एकाला कोणाला झालं की लगेच तो दुसऱ्याला व्हायरल होऊन जातो.
बरोबर.
व्हायरलचा अर्थच तो होतो.
बरोबर.
ताप, सर्दी, खोकला हा व्हायरल डिसीजमध्येच येतो.
ओके.
तो जर झाला तर अ, आता पेशंटचं बेसिकली कसं राहतं, की पेशंट म्हणतो की डॉक्टर आता माझं झालं, माझ्या भावाला झालं.
हं.
भाऊ झाला की लगेच आईला झालं.
हं.
मग ते व्हायरल डिसीज त्याच्यामुळेच होऊन जातो.
ओके.
असं.
आपण बऱ्याच वेळा घरच्या घरी उपचार करतो काही वेळा.
हो.
जसं तुम्ही म्हणालात की मेडिकलमध्ये जाऊन आपण गोळ्या वगैरे घेतो आणि त्याने पहिलं बघतो की ठीक होतंय का?
हो. ठीक होतंय का?
नंतर आपण डॉक्टरकडे जातो.
डॉक्टरकडे जातो.
ओके. तर काही वेळा आपण ना विक्स लावतो, सर्दी झाली असेल तर.
हां.
तर हे किती बरोबर आहे?
हां, तुम्ही विक्स लावू शकता, पण काही-काही पेशंट काय करतात, विक्स लावतात आणि त्याच्यामध्ये आणखीन वाफारा घेतात.
हं. ओके.
आता तुम्ही जर विक्स लावून जर वाफारा घेतला, तर तुम्हाला नंतर ते स्किनला पण इफेक्ट करू शकतं. काही-काही जणांची स्किन ही इफेक्टिव्ह असते, सेन्सिटिव्ह असते.
हं, हं. बरोबर.
काही-काही जणांना कसं होतं, बर्निंग लगेच चालू होतं, म्हणजे लगेच डाग पडायला चालू होतात.
हं. हं, हं.
तर ते करू नये. तुम्ही बेसिकली काय करा, जुनं जर आपण बघितलं, तर जुनी माणसं काय करत होती, डोक्याला लावायचं, नाकाला लावायचं, छातीला लावून दडपून झोपायचं.
हं. बरोबर.
त्यांना ॲट लीस्ट तुमची सर्दी जी आहे, जी स्टक झालेली सायनसची सर्दी आहे, ती ॲट लीस्ट तुमची वाहून तरी निघून जाते.
हं, हं.
फक्त तुम्ही करताना काय करायचं, की सर्दी झाल्यानंतर विक्स लावलं, की वाफारा फक्त घ्यायचा नाही.
ओके.
वाफारा घेतला की सर्दीचा सायनस बसतो, सायनस बसला की डोकं दुखायला चालू होतं, डोकं दुखायला चालू झालं, घसा दुखतो, परत ताप येतो.
बरोबर.
परत ते रुटीन आणखीन चालू होतं.
अच्छा, अच्छा.
असं आहे.
ओके.
आणि बेसिकली तुम्ही विक्स लावा, फक्त वाफारा घेऊ नका त्याच्यामध्ये.
ओके.
असं करा.
सर्दी, खोकला, ताप हे हे व्हायरल म्हणजे जे आजार आहेत, ते होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
हं.
व्हायरल होण्यामधून सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जर हे करायला गेलात, की अ, बाहेरचे जे फूड्स असतात, ते शक्यतो तुम्ही टाळावेत.
हं.
पाण्यातनं होऊ शकतं व्हायरल तुम्हाला.
हं, हं.
दुसरी गोष्ट होतं तुम्हाला आयसोलेशनमध्ये गेलं पाहिजे ॲट लीस्ट दोन दिवस तरी.
ओके.
ठीक आहे, तुम्ही आयसोलेशनमध्ये एवढं पण नाही गेलं पाहिजे, पण घरातल्यांपासून थोडं तरी लांब राहिलं पाहिजे.
हं, हं.
आजारी जो पेशंट होता, व्हायरलचा पेशंट काय करतो, तिथंच असतो. त्याच्या शेजारी जो अ, हेल्दी पेशंट असतो, तो तिथं जातो आणि तिथंच सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे सर्दी असेल, खोकला असेल, मग त्यालाही व्हायरल होतं ते.
बरोबर. बरोबर.
तो ज्याला ताप, सर्दी, खोकला आहे, त्यांना स्वतःला पहिला आयसोलेशन करून घ्यावं ॲट लीस्ट दोन दिवस तरी.
बरोबर.
आणि अ, मोस्ट ऑफ the काय करायचं, की बाहेरचं खाणं, बाहेरचं पाणी आणि अ, तुमचं जर बाहेरून कुठून आला असेल, तर काही गोष्ट खाताना बेसिकली आपण गोष्ट बघतो, की हात धुवून मग काय असेल ते खाणं.
हं. हं.
त्या गोष्टी पाळल्यात तर शक्यतो व्हायरल होत नाही.
हं, हं. बरोबर.
असं.
ह्या ज्या तुम्ही बेसिक गोष्टी बोललात, की हात धुतले पाहिजेत वगैरे, ते शक्यतो आपण अव्हॉइड करतो. म्हणजे त्याच्याकडे एवढं लक्ष देत नाही. पण ते कोरोनामुळे ते कुठेतरी परत आलेलं, की बाबा हात धुवा, थोडं हे करा, प्रिकॉशन्स ठेवा.
हो, हो. हो, हो. नाही, पण कसं आहे, हात धुणं सुद्धा एक त्याच्यामध्ये आहे, की बाबा तुम्ही हात धुताय. आजकाल काय करतात, हात घ्यायचा साबण, हा झाला माझा हात धुवून. तसं नाही. त्याला पण एक पद्धत आहे धुणं. तुम्ही ॲट लीस्ट तुमचा हात दीड ते दोन मिनिटं तरी व्यवस्थित आणि स्वच्छ धुतला पाहिजे. त्याच्यामध्ये तुमच्या बोटांच्या मध्ये अ, एकमेकांना बोटं घासून, एकमेकावर तळव्यावरती तळवे घासून, बॅक साइडला हे करून, त्याची काही पद्धत आहे.
हं, हं.
तुम्ही नेटवरती जाऊन बघितलं तर त्या गोष्टी होऊन जातात. लगेच लक्षात येतात.
Okay, okay.
त्याच्याप्रमाणे तुम्ही दोन मिनिटं तुमचा हात व्यवस्थित स्वच्छ धुवून मग काय असेल ते खाण्याला पद्धत बरी पडते.
तुम्ही आजार झाल्यानंतर उपाय सुचवतात, म्हणजे त्याच्यावरती अ, ट्रीटमेंट देता.
हं.
पण आजार होऊ नये म्हणून तुम्ही काय उपाय सुचवाल?
आजार होऊ नये त्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा, की तुम्ही हेल्दी फूड हा सगळ्यात रिकमेंडेड करेन, की तुम्ही हेल्दी फूड खावा.
हं.
आणि जे तुम्हाला एखाद्या गोष्टीचं अ, पथ्य पाळायला सांगितलं, त्या गोष्टीचं पथ्य पाळा आहारामध्ये. जर समजा तुम्हाला सर्दीचा त्रास असेल तर किंवा आंबट खाल्ल्यानंतर खोकला येतो काही पेशंटला, ते खाऊ नका, ते टाळायचा प्रयत्न करा.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला सर्दी होणार नाही, खोकला होणार नाही, बाकीच्या गोष्टी होणार नाहीत.
हं, हं, हं.
हेल्दी फूड खाणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आजार जर व्हायचं होऊनच द्यायचा नसेल, तर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढून हे सगळ्यात पहिल्यांदा व्यायाम करा.
हं. हं.
स्वतःसाठी एक्सेसिव्ह तुम्ही भले जाऊ देत, पण एक अर्धा तास का होईना, पण व्यायाम करा आणि योगा करा.
हं.
ह्या गोष्टी मेडिटेशन करून, ह्या गोष्टी करून तुम्ही टाळू शकता. तुमच्यापासून आजार जे बेसिक आजार आहे, ते तुम्ही लांब ठेवू शकता.
ओके.
असं.
अ, डॉक्टर, मधुमेह, रक्तदाब हे जे आजार आहेत, ते होऊ नयेत, हे टाळण्यासाठी आपण जीवनशैलीत काय बदल केले पाहिजेत?
त्याच्यासाठी तुम्हाला मधुमेह आहे त्या पेशंटला मी एक गोष्ट बोलेल, की तुम्ही जर मधुमेह होऊन कसं असतं मधुमेहामध्ये दोन ते तीन गोष्टी आहेत. एक तुम्हाला अ, जेनेटिकली आलेला आहे, स्ट्रेस इंड्युस्ड एक असतो आणि तिसरी गोष्ट जी असते, तुम्ही एक्सेसिव्ह गोड खात असाल तर होऊ शकतं.
हं, हं. हं. हं, हं.
आता जर ज्याला मधुमेह होऊनच द्यायचा नाहीये, त्याने स्ट्रेस घेऊ नये जास्त प्रमाणात कुठल्या गोष्टीचा. ज्याला जेनेटिकली आलेला आहे त्यानं पथ्य पाणी पाळणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ज्याला गोड खायची गोष्ट आहे, बाबा गोड जास्तच प्रमाणात खातोय, तर त्याने ती गोष्ट खाऊ नये.
हं.
हे जर तुम्ही टाळलं असाल तर तुम्हाला मधुमेहाच्या गोळ्या खाण्याची काही गरज नाहीये. आणि ज्याला अ, ब्लड प्रेशरच्या बीपीच्या गोळ्या ज्या चालू आहेत, तो पेशंट काय करतो, की एकदा गोळी चालू झाली की ती कंटिन्यू खाणं.
हं.
पण तुझ्या अ, पूर्ण दिनचर्येमध्ये तू जसं उठून बाकी सगळ्या गोष्टी करतोस, जेवण वगैरे, तुझं आवरणं वगैरे, बाकीचं गाठी-भेटी वगैरे जे काही असेल, त्याप्रमाणे तुझ्या जीवनशैलीत एक गोष्ट टाकून ठेव, की बाबा मला एक अर्धा ते पाऊण तास स्वतःसाठी वेळ काढून मला व्यायाम करणं फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
तुम्ही अर्धा तास जरी स्वतःसाठी व्यायाम करायला चालू केला, चालणं असू देत, योगासनं असू देत, मेडिटेशन असू देत, काहीही असू देत.
हं, हं.
ते जर तुम्ही केलं तर मला स्वतःला वाटतं, की तुम्ही बीपीच्या गोळ्यांपासून सुद्धा लांब राहाल.
हं.
असं.
पण मी बघतोय की बीपीच्या ज्यांना गोळ्या चालू आहेत किंवा जे लोकं गोळ्या घेतात, ते आयुष्यभर घेत असतात.
हो.
तर हे कधी थांबलं पाहिजे किंवा आता समजा ज्यांना लो बीपी किंवा हाय बीपीचा त्रास आहे, तर त्यांनी चेकअप केलं पाहिजे का? आणि डॉक्टरांचे रिकमेंडेशन घेऊन गोळ्या स्टॉप केल्या पाहिजेत का?
हो. तुम्ही ज्याप्रमाणे दोन गोष्टी सांगितल्या, एक लो बीपीचा पेशंट असतो आणि एक हाय बीपीचा पेशंट असतो.
बरोबर.
मोस्ट ऑफ the आपण समाजामध्ये काय बघतो, की दहा पैकी जर पेशंट बघितले तर दोन पेशंट हे लो बीपीचे असतात आणि हाय बीपीचे जास्त प्रमाणात असतात.
ओके. हं, हं.
आणि एक गोष्ट काय त्यामध्ये प्रामुख्याने होते, की पेशंट काही पेशंट त्याच्यामध्येही असे असतात, की तुम्ही त्या पेशंटला अ, आठ जे पेशंट आहेत त्याच्यामध्ये काही पेशंट असे असतात, की हां, एकदा गेलं, ओके ठीक आहे चला.
हं.
परत जायचं नाही, चार आठ महिने जायचं नाही. माझ्याकडे काही पेशंट असे येतात, की अ, क बीपी चेक करायचं आहे.
हं, हं.
बाबा तुम्ही कधी गेला होता बीपी चेक करायला? कधी मागच्या वर्षी गेलो होतो. असं नका करू.
हं.
तुम्ही जाणार असाल तर नित्य नियमानं तुम्ही देवाला जाता.
हं.
अ, अ, त्याप्रमाणे तिथं जायचं. फक्त आपल्या आरोग्याबद्दल जर तुम्ही तेव जेवढं अ, हे करणार आहात, अ, क्युरिओसिटी ठेवणार आहात, त्याप्रमाणे मग भले दोन महिन्यातनं जावा, पण तिथं त्या डॉक्टरांना जाऊन दाखवून या.
हं. हं. हं.
बाबा क कधी वेळेस कसं होतं, पेशंटला काही बीपीच्या गोळ्या चालू असतात. काही पेशंटचा बीपी हा हायपोटेन्शनमध्ये जातो आणि गोळीची पॉवर जास्त असते, त्यामुळे चक्कर सुद्धा येते.
हं.
आणि काही-काही पेशंटची कशी असते, बीपीची हे जास्त असते आणि गोळी कमी पॉवरची असते.
ओके.
तर तुम्ही तो जर समतोल ठेवायचा असेल तर तुम्ही महिन्या दोन महिन्यातनं एकदा एक फक्त एक दिवस काढून एमडी डॉक्टरांना जाऊन दाखवून किंवा तुमची ज्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू आहे त्या डॉक्टरांना जाऊन दाखवून येणं फार गरजेची गोष्ट आहे.
ओके. डॉक्टर, तुमच्याजवळ जे पेशंट येतात, ते प्रामुख्याने कोणत्या आजारासाठी येतात?
आता गाव लेव्हलला जर मी प्रॅक्टिस करतोय, तर मला सगळ्यात पहिल्यांदा जनरल प्रॅक्टिशनरला कसं असतं, हेड टू टो तुम्हाला सगळं येणं फार गरजेची गोष्ट आहे.
हं. बरोबर.
अ, असं नाही होऊ शकत, की मला चेस्ट पेन होतंय तर मी बघू शकत नाही. ॲट लीस्ट तुला चेस्ट पेन होतंय तर त्याचा हिस्ट्री घेणं फार गरजेची गोष्ट आहे.
हं.
सेकंड थिंग अशी होती, की तुम्ही तो डिसीज जो आहे तो कसा रूल आउट करताय, त्याचे डायग्नोज कसे करताय, त्याचे साइन अँड सिम्प्टम काय आहेत, ह्याचं क्लासिफिकेशन कसं करताय, त्याच्यावरती तुम्ही त्याला सल्ला देताय, की पुढे पाठवताय, की तुमच्याकडेच ट्रीटमेंट ठेवायची हे सुद्धा बघताय, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हं. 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 ओके.
जनरल प्रॅक्टिस म्हणून हे करणं फार महत्त्वाची गोष्ट असते.
हा डिसिजन कसं घेता, की पुढे पाठवायचंय की तुम्ही ट्रीटमेंट करू शकता हा?
पेशंटच्या साइन आणि सिम्प्टमवरती असतं. आता माझ्याकडे जर एखादा पेशंट आला, डॉक्टर काही नाही माझ्या छातीत दुखतंय.
उद्या छातीत दुखतंय, त्याची हिस्ट्री घेणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचं बीपी बघणं महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचं पल्स बघणं महत्त्वाची गोष्ट आहे. आणि गाव लेव्हलला आता इझिली बऱ्यापैकी अ, अ, एक नव्वद टक्के डॉक्टरांकडे ई सी जी मशीन अवेलेबल असते.
ओके.
जर तुम्हाला तसं शं शंकास्पद काय वाटलं, की बाबा काही नाही मला अ, बीपी हाय वाटतोय, पल्स त्याचा जास्त वाटतोय, पेशंट जरा रेस्टलेस वाटतोय, तुम्ही ई सी जी करा. ई सी जी रीडिंग जर क- बघून तुम्हाला वाटलं, की नाही बाबा हा पुढे पाठवणं गरजेचं आहे आणि तर तुम्ही पुढे लगेच पाठवून देऊ शकता.
हं.
काही साइन अँड कसे असतात की सिम्प्टम्स असतात त्याच्यामध्ये.
हां.
ते तुम्ही ओळखले, की तुम्ही लगेच ते रेफर करू शकता आणि तुमच्याकडे जर होणार असेल, तर तुम्ही शंभर टक्के ते सुद्धा करू शकता, की माझ्याकडे हा पेशंट क्युअर होतोय, मी करू शकतो.
ओके, ओके. हं. ओके. ओके. जसं तुम्ही मगाशी पण म्हणालात, की संतुलित आहार असला पाहिजे, जेणेकरून बरेचसे आजार टाळता येतात. तर या आहाराचा किती वाटा आहे आणि संतुलित आहार म्हणजे काय?
आता बेसिकली मी जर बघायला गेलो अ, पेशंटसाठी जर बघायला गेलो, तर पेशंटला विचारलं ना, तुम्ही खाण्यामध्ये काय-काय घेता? कॉमनली थिंग आहे. पेशंट काय म्हणतो, नॉन-व्हेज खातोच, अंडी, मटण, अ, चिकन असतं.
हं.
त्याच्यानंतर बेसिक व्हेजमध्ये काय येतं तुम्हाला खायला? बटाटा, घेवडा, पावटा, वांगं, शेवगा, that's it.
हं.
हे आठ ते नऊच पदार्थ पेशंटच्या खाण्यामध्ये आत्ता सध्या आहेत.
बरोबर.
आणि तुम्ही जर एकदम डीपली जर बघितलं, तर हे सगळे पदार्थ जे आहेत ते उष्णतेचे पदार्थ आहेत.
ओके.
हे तुम्ही अव्हॉइड करा. तुम्ही तुमच्या जेवणामध्ये जर घ्यायचे तर फायबरयुक्त पदार्थ घ्या. तुमच्या जेवणामध्ये नित्यनेमानं काकडी, बीट, मुळा, गाजर ह्या गोष्टी हव्यात. सीझनेबल गोष्टी काय असतात त्या.
Okay, okay.
आणि पालेभाज्यामध्ये तुम्हाला पाहिजेल असेल तर चाकवताची भाजी असते, तांदळीची भाजी असते. ह्या तांदळाच्या माणसं ह्या ज्या भाज्या आहेत, माणसं तर बऱ्यापैकी विसरून निघाले, की तांदळीची भाजी अहो आम्ही बाजारात गेलो घावतच नाही.
हं.
का घावत नाही? गावती. बीट बीट कायम असतं.
अच्छा.
बीट हे पाहिजेलच तुमच्या जेवणामध्ये बऱ्यापैकी.
हं, हं, हं.
त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही अ, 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 आहारामध्ये काही बदल करायचे असतील, तर तुम्ही जे नित्यनेमाने ज्या भाज्या खाताय, त्याबद्दल नवीन काहीतरी खाणं गरजेचं आहे.
हं. हं. हं, हं. ओके. अ, जे क्रोनिक डिसीजेस असतात, जसं अ, बीपी आहे, अ, डायबिटीज आहे किंवा अ, हार्टचे प्रॉब्लेम असतील, जे वर्षानुवर्ष आजार आहेत, त्यामध्ये जीपी डॉक्टर, General Practitioner काय हेल्प करतो?
अ, त्याच्यामध्ये तुम्हाला जर बेसिक बघायला गेलं तर General Practitioner ते मॉनिटरिंग बऱ्यापैकी चांगलं करू शकतो.
ओके.
जर समजा तुम्ही मॉनिटरिंग व्यवस्थित करत असाल, आज जर समजा एखादा पेशंट आला माझ्याकडं, त्याचा बीपी हाय दिसतोय, तर मी काय करू शकतो, बाबा दादा तुम्ही एक चार पाच दिवस सलग या, सकाळ संध्याकाळी एकदा बीपी चेक करू. बीपी चेक करायची पण एक पद्धत आहे. पेशंट आला की लगेच म्हणतो माझा बीपी चेक करा, असं करता येत नाही.
हं.
तुम्ही पेशंट आला की पहिल्यांदा तुम्ही एक दहा पंधरा मिनिटं त्याला बसवा. तो कसा आलाय, गाडीवरून आलाय, चालत आलाय, हे माहीत नसतं आपल्याला.
बरोबर.
एक दहा पंधरा मिनिटं ओपीडीत बसवून ठेवायचं, बीपी चेक करायचा, सकाळ संध्याकाळ चेक करायचा. जर समजा वाढत असेल त्याचा बीपी, तर तुम्ही पुढे जावा म्हणायचं आणि जर समजा कमी होत असेल, की बाबा तुमची बीपीची गोळीची पॉवर कमी करणं गरजेचं आहे.
हं, हं.
या गोष्टी सुद्धा फार महत्त्वाच्या असतात.
ओके. मानसिक आरोग्यासाठी जीपी डॉक्टर कसं हेल्प करू शकतो?
मानसिक आरोग्यासाठी तुम्हाला जर अ, हे करायचंच म्हणलं, तर काउन्सिलिंग हा सगळ्यात महत्त्वाचा बेस्ट ऑप्शन आहे.
बरोबर.
पण कसं होतं काउन्सिलिंगला जीपी प्रॅक्टिसला तेवढा वेळ देण्यासाठी म्हणजे होत नाही. काही-काही जीपी प्रॅक्टिशनरला कसं होतं, की गर्दी फार असते.
हो, हो.
तेवढा वेळ काढणं फार महत्त्वाची गोष्ट असते.
ब बरोबर.
कारण काउन्सिलिंग हे काही दोन तीन मिनिटाची गोष्ट नसते. किमान तुम्हाला त्या पेशंटला अर्धा पाऊण तास तरी द्यावा लागतो.
हं, हं, हं.
कारण कुठलाही पेशंट असू दे, तो ओपन बुक नसतो कधीसुद्धा काउन्सिलिंग करताना.
बरोबर, बरोबर.
कारण अ, जो अँक्झायटी डिप्रेस्ड जो पेशंट असतो, तो कधीही कंजेस्टेड असतो. म्हणजे त्याला लगेच ओपनली काही गोष्टी सांगता येत नाहीत.
हं. बरोबर.
त्याच्यामुळं अ, त्या ज्या गोष्टी आहेत ते हँडलिंग करणं, त्याला काउन्सिलिंग व्यवस्थित करणं किंवा त्याला कुठल्या गोष्टीची भीती आहे हे व्यवस्थित बघणं आणि त्याप्रमाणे त्याला ट्रीटमेंट देणं हे पण फार महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. हं, हं. हो. हं. आजकाल बऱ्याचदा लोकांना Googleवरती सर्च करतात किंवा ChatGPT use करतात आणि ते करून ते अ, म्हणजे अ, डॉक्टरकडे येतात आणि ते स्वतःच सांगतात, की मला हे, हे झालंय किंवा जे त्यांना माहिती आहे ते.
Right, right.
तर तुम्ही त्यांना कसं गाईड करता?
तर त्यांना म मलाही त्या गोष्टीचा अनुभव फार येतो, की अ, डॉक्टर आता प काही दिवसापूर्वीच मला अनुभव आला होता.
हं.
अ, एक अ, अ, एकोणीस वीस वर्षाचा मुलगा होता. त्याला जरा थोडंसं तोंडाच्या आतमध्ये गाठ होती थोडीशी.
ओके.
तो जरा घाबरला होता, की बाबा मला गाठ आहे इथं अशी, अ, मग काय करू काय नाही.
हं.
मग तो अ, Googleवरती सगळं सर्च करून आला. आता YouTube आहे, Google आहे, ChatGPT, आता सोशल मीडिया फार क्विक झालाय.
हो, हो, हो.
तर डॉक्टरपेक्षा पण अपडेटेड लगेच ते बघून येतात.
हां.
पण मला एक पेशंटला असं सांगायचं आहे, की तुम्ही ते बघण्यापेक्षा तुमचे जे सिम्प्टम आहेत ते सिमिलर आहेत ठीक आहे. पण डॉक्टरांना ते की सिम्प्टम माहीत असतात. तुम्ही Googleवरती जाल किंवा YouTubeवरती जाल किंवा कुठेही जाल. हे अ, जे सिम्प्टम टाकले जातात शंभरात दहा पेशंटला ते सिमिलर असतात.
हो, ओके.
आणि काही डिसीजचे असे सी की सिम्प्टम असतात. आता तुम्ही जर म्हटलं बाबा मलेरिया किंवा अ, अ, मलेरिया, अ, टायफॉइड, डेंग्यू आणि जनरल म्हणजे तुम्ही अ, आपलं हे जे म्हणतो आपलं व्हायरल.
हं.
हे जे चार पाच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ताप कॉमन आहे.
हं.
याच्यामध्ये डोकं दुखणं कॉमन आहे.
हं, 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 हं.
बाकीचं तुमचं सांधे दुखणं कॉमन आहे.
हं, हं, हं.
पण अ, तुम्ही जर अ, जनरल प्रॅक्टिशनरमध्ये बघायला गेलात तर तुमच्या डेंग्यूमध्ये अ, काही सांधे टिपिकल असे काही की सिम्प्टम्स असतात.
हं, हं.
ते तुम्ही रूल आउट करणं गरजेचं आहे.
Okay, okay.
मग हे जर तुम्ही व्यवस्थित पेशंटला समजावून सांगितलं किंवा पेशंट जर ऐकून घेतलं, पेशंटला तुम्ही व्यवस्थित एक्सप्लेन करू शकता.
हं, हं. ओके.
आणि त्याच्यामुळं अ, जे पेशंट येतात, तेव्हा मी Googleवरती सर्च केलं, त्यांचं पण एक समाधान होतं, की ठीक आहे, हे असं नाहीये.
बरोबर.
हे अनुभव मला सुद्धा आले ओ-पी-डीमध्ये.
ओके. Okay, okay.
असं.
आता लोकांना जो ताप येतो, तो काही वेळा व्हायरल असतो, काही वेळा डेंग्यू, मलेरियाचा असतो. तर तो तुम्ही कसा ओळखता?
आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कसं आहे, व्हायरलचा ताप असतो, तो अ, काही की सिम्प्टम्स असतात त्याच्याप्रमाणे आहे, की बाबा काही नाही मला अंग दुखतंय, सर्दी आहे, कणकणी आहे, खोकला आहे, घशात दुखतंय.
हं.
हे कॉमनली सिम्प्टम असतात.
हं.
डेंग्यूच्या सिम्प्टममध्ये काही असे सिम्प्टम आहेत, की ताप आहे, डोकं दुखतंय, अंग दुखतंय, सांधे दुखतंय. सांध्यामध्ये पण टिपिकल काही सांधे असे असतात, की बाबा तेच दुखतात.
हं.
टायफॉइडच्या सिम्प्टममध्ये पण तेच आहे. अ, पेशंटचे काही असे सिम्प्टम आहेत, मला व्हॉमिटिंग आल्यागत होतंय.
हं, हं.
आता मी जर तुम्हाला व्हॉमिटिंग म्हटलं तर बाकीच्यांनी पण हां, मग मला पण व्हॉमिटिंग होते, असं नाही होत ते.
बरोबर.
म्हणजे मला हे सांगायचं आहे तुम्हाला, की प्रेझेन्स ऑफ अ, जो असतो पेशंट जो समोर येतो ना, त्याच्याप्रमाणे रूल आउट करून ते डिसीज डायग्नोज करू शकतो काही साइन अँड सिम्प्टमनुसार.
हं. ओके.
असं.
अ, एक डॉक्टर म्हणून जे सर्वसामान्य प्रेक्षक आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल, की काय त्यांनी कशी आपली काळजी घेतली पाहिजे?
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा दोन गोष्टी करायच्या, की स्ट्रेस फ्री राहायचं.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं मेडिटेशन आणि योगा किंवा तुमचा एक्सेसिव्ह व्यायाम हा तुम्ही कायमस्वरूपी चालू ठेवायचा.
हं, हं.
पण एक जुनी माणसं आपण एक आपल्या आ- आजकालची पिढी एक गोष्ट म्हणते, की जुन्या माणसांचं खाणं तेवढं चांगलं होतं म्हणून त्यांची आता तब्येत तशी आहे. तसं नाहीये. तुम्ही जर बारकाव्यानं बघितलं तर जुन्या माणसांची जी जिद्द आहे ना किंवा तुमचे जे अ, विचार करायचं किंवा तुमचे कामं करायचं आणि खाणं, वेळच्या वेळी खाणं.
हो. हं. हं.
तर तुम्ही अ, त्या गोष्टी बघितल्या तर अ, ते आत्ताच्या दिनचर्येत करणं पण फार महत्त्वाची गोष्ट आहे.
ओके.
दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, की तुम्ही जे जेवण करताय, तुम्ही जे खाताय, हे नेमकं कसं खाताय, काय खाताय, किती वाजता खाताय, हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते.
हं, हं.
आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, की तुम्ही किती स्पायसी खाताय.
हं, हं. ओके.
हे पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आजकाल तुम्हाला नॉन-व्हेज खावा, खाण्याबद्दल मलाही त्याच्या त्याच्यामध्ये तुम्ही गरम मसाला कुठला वापरताय?
हं, हं.
तुम्ही घरचे मसाले करून वापरा ना.
Okay, okay.
गरम मसाला आजकाल नवीन-नवीन ब्रँड यायला लागलेत.
हं, हं.
त्याच्यामुळे पेशंटला पित्ताचे त्रास वाढणं हे फार अ, बऱ्यापैकी जास्त प्रमाणात चालू झालेलं आहे.
बरोबर, बरोबर.
बरं जेवणाचं तुमचं कसं आहे, तुम्ही संध्याकाळी नॉन-व्हेज खाताय, परत दुसऱ्या दिवशी उठून आणखी नाश्ता करताय.
हं, हं.
तर पहिलं खाल्लेलं पचलं पाहिजे का नको ते?
बरोबर, बरोबर.
कारण अ, बेसिकली अ, सर्वसामान्य माणसांना काय माहीत असतं, नॉन-व्हेज खाल्लं की पंधरा सोळा तास किंवा चौदा तास तरी का होईना, पण ते तसंच असतं, ते लवकर पचत नाही.
बरोबर.
तुम्ही संध्याकाळी नॉन-व्हेज खाल्लं की तुम्ही सकाळी उठून परत चहा नाश्ता करताय.
बरं.
मग ते पचलेलं कुठं? मग त्याच्यापेक्षा बेटर अजून एक पेशंटला मी सांगेन, तुम्ही जर संध्याकाळी नॉन-व्हेज खाल्लं, तर डायरेक्ट दुपारी जेवण करा.
हं, हं.
सकाळचा नाश्ता स्किप करा.
हं, बरोबर.
ते पचायला थोडा वेळ तरी द्या ना त्याला, की तुम्ही ते पचतंय ना पचतंय तोवर अजून वरून आणखीन घेताय.
हं, हं, हं.
ते पचत नाही. मग पेशंटला पित्ताचे त्रास चालू होतात.
हं.
आणि अ, अजून एक परत एकदा मी हे सांगेन, की तुम्ही बऱ्यापैकी पेशंटनी आजार जर जास्त प्रमाणात होऊन द्यायचे नसतील, तर व्यायाम हे महत्त्वाची गोष्ट आहे. व्यायाम हा तुमच्या दिनचर्येत हा ठेवलाच पाहिजे, ठेवलाच पाहिजे.
बरोबर. बरोबर.
असं आहे.
अ, सर्वसामान्य लोकं अशी कोणत्या चुका करतात असं तुम्हाला वाटतं प्रामुख्याने?
सगळ्यात पहिल्यांदा प्रामुख्याने चूक करतात जनरल प्रॅक्टिशनरच्या यायच्या अ, जनरल प्रॅक्टिशनरकडे यायच्या आधी तुम्ही केमिस्टमध्ये जाता.
हां, बरोबर.
म्हणजे अ, अ, आजाराच्या संदर्भात मी सांगतोय, की बाबा अ, कुठं तिकडं जायचंय, तिथं नको जायला, आपलं एक मेडिकलमध्ये जाऊन दोन गोळ्या घेऊ आणि आपलं लगेच बरं होऊ.
हां, हां. बरोबर, बरोबर.
हे फार चुकीची गोष्ट आहे.
हं.
परत कसं होतं, अजून एक दुसरी गोष्ट असते, की पेशंटला एक एक थोडंसं दडपण काय असतं, की मी आधी इकडं ट्रीटमेंट घेतलेली डॉक्टरना कशी सांगू?
हं. हो, हो.
हा सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट असतो, की बाबा मी कसं सांगू, डॉक्टर चिडतील माझ्या.
बरोबर.
कारण ते एक कसं होतं, जनरल प्रॅक्टिशनरचा एक त्या माणसांसोबत एक अ, संबंध चांगले झालेले असतात.
हं.
घरोबा म्हणतो आपण त्याला.
बरोबर.
कारण तुम्ही अ, सगळ्यात पहिले जे देणार ते लाईन ऑफ ट्रीटमेंट किंवा तुम्ही जो अ, प्रेफरन्स देणार तो गावातल्या डॉक्टरांनाच देणार.
बरोबर.
मग पेशंट काय म्हणतात, की बाबा नको, मग आपण डॉक्टरांना काय सांगावं, मग कधी झाले तुम्हाला? आज सकाळपासून झाले.
हं.
करू नका.
हं.
जे झालंय, जे घडलंय ते जर तुम्ही डॉक्टरांना व्यवस्थित सांगितलं, तर डॉक्टर ते रूल आउट करतात व्यवस्थित आणि त्याच्याप्रमाणे काही गोष्टी पुढे डिसिजन घेऊ शकतात.
बरोबर.
आणि त्याच्यात सुद्धा जर समजा तुम्ही सगळं व्यवस्थित हिस्ट्री दिली डॉक्टरांना, डॉक्टरांना जर वाटलं नाही बाबा हे जे इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे, बाबा पेशंटनं सगळं घेतलेलं आहे व्यवस्थित किंवा अ, अ, दिलेलं आहे व्यवस्थित किंवा दुसऱ्या डॉक्टरांकडनं जाऊन आलेलं आहे, त्याही डॉक्टरांनी छान ट्रीटमेंट दिलेली आहे, तरी याचं कमी नाही आलेलं आहे.
हं.
डॉक्टरांनी सांगितलं इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे, तर तुम्ही ते करून घ्या. ती वेळ मारून नेऊ नका.
हं.
परत कसं होतं, की जो तुमचा बेसिक आजार आहे ना, तो जास्त प्रमाणात वाढतो. नाईलाज असतो, मग आम्हाला काय म्हणावं लागतं, बाबा पुढे जावा.
हं.
आता कॉमनली बघायला गेलं तर तुम्ही ताप, सर्दी, खोकला असेल, ताप जातो, सर्दी जातो, फक्त खोकला राहतोय. आज आता नवीनच चालू आहे ते.
अच्छा.
बेसिकली काय होतं, की पेशंट आता काय करतो, खोकला आहे. मग आता खोकल्याची बाटली डॉक्टरांकडून घ्यायची, मेडिकलमधनं घ्यायची, या डॉक्टरांकडून घ्यायची, त्या डॉक्टरांकडून घ्यायची, असं करायचं. आणि त्याच्यानंतर खोकला वाढायला चालू झाला, की परत रिटर्न ताप येतो.
हं.
एक्स-रे काढला की मग तो न्यूमोनियावरती जातो.
हं. अच्छा.
मग ती लाईन ऑफ ट्रीटमेंट द्यायला तुम्हाला पुढे जावं लागतं.
हं.
एवढं सगळं करण्यापेक्षा तुम्ही बेसिकली डॉक्टरांना सगळी जी हिस्ट्री आहे तुमची, ती व्यवस्थित द्या. डॉक्टर चांगली ट्रीटमेंट देतात. कोणीही डॉक्टर बळबळ कुठलाही डॉक्टर काही करत नाही. बेसिकली चांगली ट्रीटमेंट दिली की होऊन जातं व्यवस्थित.
अ, डॉक्टर, आजकाल आपण बघतो की बऱ्याच लोकांना अँक्झायटी, डिप्रेशनचा त्रास आहे. म्हणजे हे प्रमाण खूप वाढले.
हो.
तर हे कशामुळे होतं? याच्यावरती काय उपाय आहेत?
अ, त्याला एक्सेसिव्ह ओव्हर थिंकिंग म्हणतो आपण.
हं, हं.
एखादी गोष्ट जर आपण एखादी डोक्यात आणली, तर ती सारखी-सारखी त्याच गोष्टीवरती विचार करणं, हा एक अँक्झायटी, डिप्रेशनचा एक पार्ट येतो.
बरोबर. हं.
अँक्झायटी म्हणजे कुठल्या गोष्टीची गोष्ट, याच्यामध्ये कुठला क्लास बसतो, बारावीतली मुलं जे आता पास आउट, आता एक्झामला अपीअर होणार आहेत ती, दहावीतली मुलं असतील, ती असतील. तर या गोष्टी त्यांनी बऱ्यापैकी अ, अँक्झायटीमध्ये हे मोडतात. तर मला यांना एकच गोष्ट सांगायची आहे, की तुम्हाला जर त्या गोष्टी टाळायच्या असतील, अँक्झायटी आणि डिप्रेशनमध्ये जायचं नसेल तुम्हाला, तर तुम्हाला एक जवळचा व्यक्ती असा कोणतरी ठेवायचा जे तुम्ही मनमोकळेपणानं बोलू शकता.
हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. ते जरी करता नाही आलं, तर एक छान मस्तपैकी नोटबुक घ्या. त्याच्यामध्ये ते लिहून घ्या आणि ती नोटबुक तुम्ही स्वतः कुठेतरी लपवून ठेवा. ते कोणाला देऊ नका.
ओके.
फक्त तुमच्या ज्या मनातले जे काही विचार आहेत, जे निगेटिव्हिटी आहे, ते सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही दूर करा आणि मग त्याच्यानंतर पुढची पावलं हे करा. आणि ए एखाद्या ह्याच्यामुळं तुम्हाला अपयशामुळं अ, काही अ, अ, ड्रॉबॅक आहे, ते होत नाही. तुम्ही जर समजा दहावी बारावी मध्ये जर समजा काही गोष्टींमध्ये डिप्रेशनमध्ये गेला, तर तुम्ही दहावी बारावी ला किती मार्क पडलेत हे तुम्ही डिग्री घेतल्यानंतर तुम्हाला कोण विचारायला येत नाही.
हं.
म्हणजे जरी मी आज जरी डॉक्टर आहेच, पण मला आज कोण पेशंट म्हणत नाही तुम्ही बारावीत किती टक्के पडलेत, मी तुमच्याकडे त्याशिवाय नाही. मला बाबा साठ टक्के पडले, नाही मग तुमच्याकडे येणार नाही मी, नाही तुम्हाला नव्वद टक्के, अरे वाह! तुम्ही छान आहेत. असं कोणी करत नाही.
कोणी नाही करत. बरोबर.
हे आणि मला पालकांनाही हे सांगणं गरजेचं आहे, गरजेचं वाटतं पण मला, की तुम्ही बऱ्यापैकी ह्या गोष्टींवरती मुलांसोबत जसं त्यांचं वय वाढतंय, जसं त्यांचे काही विचार बदलतायत, जसे त्यांच्या काही गप्पा बदलतायत, त्याच्याप्रमाणे तुम्ही सुद्धा बदलायचा प्रयत्न करा.
बरोबर, हे खूप महत्वाचं आहे.
तुमच्या हां, ह्या आ- आजकाल सध्या फार महत्त्वाची गोष्ट आहे.
मग हो.
मग माझा शेजारचा गोम्या तिथं बऱ्या बऱ्यापैकी चांगल्या मार्काने पास झाला, मग माझा सोम्या चांगला झाला. असं हे ठेवूच नका. कारण प्रत्येकाची विचारसरणी फार वेगळी राहते.
ठेवूच नाही.
प्रत्येक मुलाची विचारसरणी वेगळी राहते. प्रत्येकाचं करियर वेगळं राहतं आणि अ, आहेत म्हणजे तसे पण नातेवाईक आहेत बऱ्यापैकी, की नाही माझा मुलगा जे म्हणेल ते आम्ही करायला तयार आहे.
हं.
माझ्याकडे आता पेशंट येतात, की नाही बाबा हा माझ्या मुलाने चांगलं केलेलं आहे.
हं. हं.
आम्ही हे करणार आहे. नाही त्याचं झालं तरी तो बघेल काय करायचं ते.
बरोबर.
एवढी पॉझिटिव्हिटी पालकांनी अ, अ, ह्यांच्यामध्ये आणणं गरजेचं आहे.
हो.
विद्यार्थ्यांमध्ये आणणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून एक मला हे सांगावसं वाटतं, की पेशंटमध्ये अ, जे विचार करण्याची जी गोष्ट आहे, ही तुम्ही मायनस करून करायला जाऊच नका. तुम्ही जास्त प्रमाणात मायनसमध्ये करता आणि प्लसमध्ये फार कमी प्रमाणात करता. दोन्ही गोष्टी समतोल ठेवायचा प्रयत्न करायचा. ज्याचं पारडं जास्त तिकडे जास्त प्रमाणात तुम्ही विचार करणं गरजेचं आहे.
हं.
आता पेशंट काय म्हणतात, आम्हाला ते कर मला आम्हाला शक्यतो होतच नाही.
हं.
विचार तो अ, म्हणजे अ, म्हणजे हे म्हणतो तो अ, सारखे-सारखे निगेटिव्ह विचार जास्त प्रमाणात येतात. मी परत त्याच मुद्द्यावरती फिरून येतो, की तुम्ही व्यायाम करा.
हं.
ज्यावेळेस तुम्ही एकाग्रतेने व्यायाम करता ना, त्यावेळेस तुमच्या फार गोष्टी अशा असतात, की तुमच्या त्या निगेटिव्ह गोष्टी आहेत, त्या पूर्ण पॉझिटिव्ह व्हायला अ, चालू होतात आणि त्याचा उत्तम म्हणजे मी स्वतः उदाहरण आहे.
बरं. हं.
काही गोष्टी अशा असतात, की तुम्हाला निगेटिव्ह गोष्टी ज्या असतात, त्या जर बाहेर काढायच्या असतील, तर तुम्हाला पॉझिटिव्हली आणि एकाग्रतेनं व्यायाम करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि व्यायाम पण असा केला पाहिजे, की अ, पंचेचाळीस मिनिटं तुमच्या डोक्यामध्ये कुठलाही विचार नाही आला पाहिजे.
हं.
तुम्ही, तुमचं मन आणि तुमचा व्यायाम ह्या तीन गोष्टी सोबत ठेवायच्या आणि ते चालू ठेवायचं. बरं हे काय तुम्ही दोन दिवस, तीन दिवस, आठवडाभर करायचं नाही.
ते हो.
सातत्य ठेवायचं. व्यायामानं सातत्य ठेवलं तर तुमचं आरोग्य पूर्णपणे निरोगी होतं. पूर्ण निरोगी.
ओके. अ, डॉक्टर तुमच्याजवळ वेगवेगळ्या टाइपचे पेशंट येत असतील. ओके. तर असा एखादा पेशंट जो तुमच्या कायम लक्षात राहिला आहे, की म्हणजे त्याची केस स्टडीज काहीतरी वेगळी होती आणि काहीतरी युनिक कारण असेल किंवा काहीतरी वेगळा आजार घेऊन आलाय तुमच्याकडे. अशी एखादी काही स्टोरी किंवा आहे आठवण?
नाही, असं तर काही नाहीये.
काही नाही ना.
असं नाहीये काय. बेसिकली कसं होतं, जनरल प्रॅक्टिशनरला येतात म्हणजे हेड टू टो सगळं बघावं लागतं.
बरोबर.
पण येतात तसेही पेशंट येतात. पण असं स्पेसिफिक कुठली अ, केस माझ्याकडे अशी नाहीये, की बाबा हे मला रूल आउटच होत नाहीये किंवा असं काही नाहीये.
ओके.
ॲट लीस्ट त्याला थोडं तरी अ, आहे जनरली अ, काही कॉमनली सिम्प्टम घेऊन पेशंट येतात ते असं आहे.
Okay, okay. आता आपण एक रॅपिड फायर राउंड घेऊ.
म्हणजे हो.
हं. हं, हं. जीपी डॉक्टर म्हणजे एका वाक्यात काय?
घरचा डॉक्टर.
<chuckles> Okay, okay.
हक्काचा.
अ, सर्दी, ताप, खोकला सर्वात आधी काय तपासता?
अ, नाही मला क्वेशन नाही समजला.
ज्यांना सर्दी, ताप, खोकला झालाय, ते तुमच्याकडे आले, तर त्या आधी तुम्ही काय चेक करता?
हां. ताप.
ओके. आजार टाळण्यासाठी सर्वात सोपा उपाय कोणता?
व्यायाम.
ओके. लसीकरणाचे महत्त्व एका शब्दात?
तुमच्या शरीराला प्रोटेक्ट करणारे ढाल.
ओके. मधुमेह रुग्णांसाठी पहिला सल्ला काय काय द्याल?
व्यायाम, मेडिटेशन आणि अ, तुमच्या आहारामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर. उच्च रक्तदाब टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचा जीवनशैलीतील बदल?
अ, परत एकदा त्याच्यावरतीच व्यायाम आणि मेडिटेशन.
ओके. संतुलित आहारासाठी रोज थाळीत असायला हवा असा एक पदार्थ?
बीट, गाजर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या. फक्त कॉमनली कुठल्या भाज्या नकोत. त्या तुम्हाला बाजारात नेहमी प्रमाणात भेटतात त्याप्रमाणे. असं काही नाही.
ओके. मानसिक आरोग्यासाठी सोपा उपाय, मेडिटेशन की चालणं?
बोथ.
Okay, right. धन्यवाद डॉक्टर, तुम्ही पॉडकास्टसाठी वेळ दिलात. खूप महत्त्वाची माहिती मिळाली. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.